दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
परभणीवरून इथे आलात, हे मोठं काम केलेलं आहे. अत्यंत ताकदीनं तुम्ही हा लॉंग मार्चमध्ये आलात. मध्यंतरी लॉंग मार्च हा नाशिकला थांबवण्यात आला. त्यानंतर आशिष भैया माझ्याकडे आले होते की आम्हाला परत हा लॉंग मार्च काढायचा. म्हटलं बघा तुम्हाला लोक कसे रिस्पॉन्स देतात. तर त्यांचं म्हणणं होतं परभणीच्या जनतेचं परत एकदा लॉंग मार्च काढण्याचं, खास करून आमच्या माता भगिनी यामुळे लॉंग मार्चसाठी तयार आहेत, त्यामुळे लॉंग मार्च आम्ही काढणार. म्हटलं त्या तयार असतील, माता भगिनी तयार असतील तर मग काही प्रॉब्लेम नाही, कारण माणसांचं काही खरं नाही, चालत चालत कुठे पळतील कुठच्या गल्लीत ते काय सांगता येत नाही. पण माता भगिनी असतील तर मग हा लॉंग मार्च नक्की निघेल आणि त्या पद्धतीने तो निघालेला आहे. आणि आत्ताच काल तिथे CM बरोबर सुद्धा बैठक झालेली आहे आणि त्यांनी तुम्हाला आश्वासन दिली आहे. त्यामुळं हा लॉंग मार्च यशस्वी झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याबद्दल मी आशिष दादा आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. परंतु याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा याचा मास्टर माइंड तो सोपान पवार आहे त्याची सुद्धा पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. कारण खरंच त्याने वेड्याच्या भरात केलं की त्याला कोणी ते सांगितलं आणि त्याने हे केलेलं आहे, याबद्दलची आपल्याला माहिती घेतली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला परत जर आंदोलन करावं लागलं तर आपण करणार आहोत. आत्ताच मी खरं म्हणजे खारला होतो. महाबोधी बुद्ध विहारासंदर्भात संपूर्ण मुंबईमध्ये मार्च एंडिंगला किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात न भूतो न भविष्यती असा मोर्चा निघणार आहे की महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, ते आज हिंदूंच्या मनुवाद्यांच्या ताब्यात आहे. आणि त्यासाठी म्हणून त्या मिटिंगला होतो. मला कळलं आशिषने आणि आपल्या किरण भाऊने फोन केला, त्यामुळे म्हटलं थांबा मी तिथे येतो. तर आपल्याला ते सुद्धा आपलं बौद्धांचं जे ठिकाण आहे जे आज मनुवाद्यांच्या ताब्यात आहे ते सुद्धा आपल्याला ते आपल्या ताब्यामध्ये म्हणजे बौद्धांच्या ताब्यात घ्यायचं. आणि त्यासाठी सुद्धा मुंबईमध्ये प्रचंड असा मोर्चा वस्त्या वस्त्यामध्ये आता मिटिंगा चालू आहेत. आणि तशीच एक मिटिंग खारला होती, ती करत असताना तुम्हाला फोन आल्यामुळे मी इथं आलो. त्यामुळं तुम्हाला सर्व परभणीकरांना माझी विनंती असेल की जेव्हा हा मोर्चा मुंबईमध्ये निघणार आहे, प्रचंड ताकदीने निघणार आहे, लाखो लोक त्या सामील होणार आहेत, त्यावेळेस परत एकदा परभणीकरांनी त्या मोर्चामध्ये या त्याच्यामध्ये सुद्धा जर या मुख्यमंत्र्यांनी काही केलं नसेल, हा, तर हा विषय सुद्धा परत एकदा आपण तो तसाच लावण्याचा प्रयत्न करू त्या मोर्चामधून सुद्धा, कारण तो मोर्चा माझ्यामध्ये कमीत कमी 5 लाखाचा असेल मुंबईमध्ये, अशी परिस्थिती आहे. आणि त्याची तारीख 20 मार्चला महाडला बाबासाहेबांनी जसं पाण्याला आग लावली असं आपण म्हणतो, त्या महाडच्या चवदार तळ्यामध्ये त्या मोर्चाची तारीख घोषित करण्यात येईल आणि गेल्या आठवड्यामध्ये काढण्यात येईल. तेव्हा आपल्या सर्वांनी मी मनापासून धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं आज एकच या देशामधला माणूस जागृत आहे, तो म्हणजे आंबेडकरवादी जागृत आहे. इतका सर्व देवा धर्माच्या नावाखाली त्यांचं हिप्नोटाईज झालेले आहेत, त्यांना त्यांचं भलं काय आणि वाईट चांगलं काय हे त्यांना कळत नाही. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आज आपल्यावरती मोठी जबाबदारी आलेली आहे की या देशामध्ये जर कोणी काही या जातीवादी मनुवादाविरुद्ध करू शकत असेल तर आंबेडकरी समाजच करू शकतो, आंबेडकरी जनताच करू शकते. आणि त्यामुळं आपल्याला या संपूर्ण एकाच्या लढाईमध्ये रस्त्यावरची आंदोलन करायला लागतील. त्यासाठी आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो. आणि तुम्ही सर्वजण खास करून परभणीकरांना मला परत एकदा क्रांतिकारी सलाम करतो की त्यांनी ज्या पद्धतीनं हे केलं अत्यंत म्हणजे परभणीहून चालत यायचं म्हणजे मजाक नाही, कारण एवढा मोठा टप्पा गाठायचा. आणि त्यामुळं तुम्ही सर्वजण खरंच तुम्ही खरं भीमाची लेकरं, तुम्ही काय करा.